अहो अहो, आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे ना पितरांचा. चला, मी पण छान आवरलंय. पितरांना छान वाटलं पाहिजे ना आमच्याकडे बघून सुद्धा. आपलं काहीतरी गबाळ्यासारखं जाऊन ठेवायचं छान नाही वाटत. त्यांनाही खुश वाटलं पाहिजे. कधी नव्हे ते पितर आपल्याकडे येतात, असं कन्सेप्ट आहे ना, अशी संकल्पना आहे. एवढे 15 दिवस आपल्याकडे, त्यातला एक दिवस येतात म्हणे आम्ही 15 दिवस बोलवतो. तर आपल्याकडे कोणी पाहुणे येणार असतील, कोण येणार असतील तर आपण छान राहतो का नाही? तसंच आहे हे. पाहुणे येणार आहेत आपल्याला, आपल्या घरी त्यांना आनंद वाटला पाहिजे, आपल्याला तर आनंद आहेच, होय की नाही? तर चला, कोरडे पडले फार वाट. उठ, लिप बाम आहे हा साधा. थांबा थांबा, तुम्ही उदबत्ती घ्या, मी अजूनही प्रसाद नैवेद्य ठेवणार आहे. कर्दळीचं पान आणणार आहे मी अजूनही बाहेरून. कर्दळीच्या पानावर घालते, डबा आलेला आहे आत्ता, त्यामुळे आता आपण तयारी करायची आहे. मी सगळं वाटते, तुम्ही फक्त उदबत्ती घ्यायची, सगळ्यांना ओवाळायचं. तुमचे आई बाबा, आमचे आई बाबा, काका काकू, आजी, सगळे आप्तेष्ट मित्रमैत्रिणी, आणखीन ओळखीचे पाळखीचे, आत्या मामा काका मावशी. आणि एवढाच नाही, प्राणी पण येतात बरं का. आपल्या घरात जे कोण प्राणी होते, पोपट होतो आपल्याकडं, मांजरं होती पूर्वीची, कुत्री बित्री होती, सगळेजण येतात त्याच्यात. ओळखीचे पाळखीचे प्राणी ते सुद्धा येतात. तर ह्या सगळ्यांना आज आपण 15च्या 15 दिवस आपण पूर्णपणे सन्मानानं आपण त्यांची आठवण काढत असतो, होय की नाही? तर चला, मस्त आवरलेलं आहे, असं छान आवरायचं. जुन्या पुराण्या सगळ्या साड्या आहेत की नाही, आम्ही आता अशा बाहेर काढल्यात त्या निमित्ताने पक्ष पंधरवड्यामध्ये. इतर वेळेला ह्या नेसता येत नाही तो, मग पक्ष पंधरवड्यामध्ये हे सगळं करायचं. तर बाबांचं आता गडबड झालेली आहे, ओवाळायला लागलेली आहेत बाबा. उदबत्ती ओवाळून घ्या तुम्ही जाऊन, मी कर्दळी आणायला जाणार आहे. सावकाश जावा, पायात बघा घसरडं झालेलं आहे बागेमध्ये. आणि साईडला टोचा कुठं तरी, हां, कारण नाहीतर पायात टोचलं जातंय. हां, कालचं शिल्लक आहे म्हणजे काल दुपारपासून जे पाऊस पडला, मग ती मांजरं बिंजरं कशी येणार? मांजरं आली नाहीत, पक्षी एक पण आला नाही काल, त्यामुळे सगळं तसंच. आता मी हे कर्दळीचं पान काढते मस्तपैकी, आणि कर्दळीच्या पानावर मी सगळं 15 दिवसात 15 कर्दळीची पानं संपवायची, एवढंच माझं काम आहे.
चला आता तुमच्याशी बोलत बोलत मी सगळं ताट वाढून घेते. डबा आलेला आहे, जे आम्ही जेवणार तेच बरं का मी सर्व घालणार आहे. तर आता भाताच्या मी 3 घास ठेवलेले आहेत, एक वरण भात, एक तूप भात आणि एक दही भात असं मी करणार आहे. आणि तूप आणि त्याचप्रमाणे मी तूप भात, कारण की तांदळाची खीर करावी म्हणतात ना, तर मग तांदळाची खीरच्या ऐवजी काय करायचं, थोडासा भात, त्याच्यावर दूध, साखर, तूप असा एक करायचं. म्हणजे मग कसं होतं, तूप भात पण झालं, तांदळाची खीर पण झाली. आता मी भाजी पण घालतीये याच्यामध्ये, जे आम्हाला डब्यात आलंय ते मी तुम्हाला म्हटलं की नाही, आम्ही जे खातो तेच मी सगळं वाढतीये तुमच्याशी गप्पा मारत मारत. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की मला एक जणांनी विचारले की अलीकडे जेवायला पंडित किंवा ब्राह्मण किंवा असं कोणतरी मिळतच नाही, कसं मिळणार? बघा तुम्ही एक सांगते, 15 दिवसात त्यांना एवढ्या लोकांच्याकडे जेवायला जायचं असतो, कसं मिळणार? सिंपल गोष्ट आहे ना. आणि ज्या गोष्टी मिळत नाहीत त्या गोष्टीसाठी आपण त्रास करून घ्यायचा का? नाही ना. मग त्याच्याऐवजी काय करायचं माहिती आहे का, की सरळ सरळ आपल्याला जी व्यक्ती वाटेल गरजू आहे, बऱ्याच वेळेला तुम्ही लक्षात ठेवा, देवळाच्या बाहेर तुम्ही जा, त्या ठिकाणी लोक बसलेली असतात, त्यांना जाऊन खायला देऊन या ना, ताट देऊन या व्यवस्थित जेवायला. कुठल्याही देवळाच्या बाहेर जा, अगदी तुम्ही साधं गेला स्टेशनकडे गेलात की तुम्हाला सांगते, स्टेशनवर तुम्ही जर का गेलात ना की त्या ठिकाणी सुद्धा गरजू लोक असतात आणि मग त्यांना तुम्ही घाला ना, त्यांना तुम्ही देऊन या की. किंवा अगदी साधं तुम्हाला काही जमलं नाही, तुम्ही कामावरून येताय, एखादा गरजू व्यक्ती तुम्हाला दिसतीये, वडापाव समोर असेल विकत बसलेला, तर एक वडापाव घेऊन त्यांना खायला द्या ना, चालतं. हे असं आपण करू शकतो. किंवा तुम्ही हेही करू शकता, एखादा बिस्किटचा पुडा, ब्रेडचा पुडा गरजू व्यक्तीला अख्खाच्या अख्खा विकत घेऊन द्या ना. खारी बिस्किटं, खारी काहीही देऊ शकता. कोण जे काही गरजू असेल त्यांना तुम्ही अशा पद्धतीने खायला घालू शकता बरं का. आणि ते खरंच पोचतं, खूप पोचतं. आता आज अगदी तुम्हाला सांगते, ते देवाचे गाडे येतात की नाही, त्या देवाच्या गाड्यात ते गाडा आला होता, देवाचा गाडा आला होता. <clears throat> मग मी त्यांना, ते आले, त्यांनी मागितलं, एक मिनिट हा थांबा जरासं.
दही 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 राहिलं होतं ना, दही काय काय घातलंय मी सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर तो देवाचा गाडा आला, तर ते म्हणले गाईसाठी काय गोदानसाठी काहीतरी द्या, गाईला चाऱ्यासाठी काहीतरी द्या, चाऱ्यासाठी द्या. मी म्हटलं मी गाईला केळं दिलं तर तुम्हाला चालणार आहे का? तर ती बाई म्हणली नाही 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 नाही, पैसेच पाहिजेत, पैसेच पाहिजेत. मग तो बाबा जो होता तो म्हणला द्या द्या. मी म्हटलं हे बघा, मी गाईला काहीतरी खायला देणार आहे, चालत असेल तर बघा. चालत म्हणले. मग मी त्या गाईला केळं आणि माझ्याकडे सफरचंद होती बरं का, तर मी ते म्हटलं एक सफरचंद त्यांना हातात दिलं. इतका त्या माणसाला आनंद झाला. मी म्हटलं सफरचंद तुम्ही सगळे जण खावा, गाईला तेवढं केळं घाला. आनंदाने घेऊन गेला. आणि मी त्यांना एवढं पण म्हटलं, अहो तुम्ही कसं आज आनंदाने घेऊन चाललाय की नाही, असं जर का घेऊन गेलं तर किती आम्हालाही बरं वाटतं हो. लोक आनंदाने घेऊन जात नाहीत, काहीतरी वर वेडवाकडं बोलून जातात. त्याच्यापेक्षा आम्ही आनंदाने खायला दिलेलं असतं ना, तर मग खायचं ना चांगलं. फळ वगैरे म्हणजे काय आहे, चांगलंच आहे ना, काय उष्ट नाही, खरकटं नाही. तर तो म्हणला हो ताई हो ताई, लोकांचा स्वभाव असतो कुणाचा तरी असा, असं तो माणूस म्हटला बरं का. तर आता मला तुम्हाला एक सांगायचं होतं, तर हे जे आहे ना आपलं, आपण जे काही देतो ते पोचतं पोचतं, एक लक्षात ठेवा. काही वेळेला एखादा दारुडा येतो बरं का, आणि तो म्हणतो 1 रुपये द्या, 2 रुपये द्या. आपण म्हणतो हं दारू प्यायला लागलाय. किंवा एखादा तरणा माणूस असतो, तरणा मुलगा मागायला येतो, आपण म्हणतो तरणा ताठायस कशाला, कशाला तोंडाने बोलता वेडवाकडं, 2 बिस्किटं द्या हातामध्ये. तुम्हाला नाही ना पैसे द्यायची इच्छा द्यायचं, कारण 1 रुपया आणि 2 रुपये कोणी घेत नाहीत. तुम्हाला नाही द्यायचं ना, एखादं दुसरं बिस्किट द्या, काहीतरी पोट तोंड काहीतरी घरात असतं एवढंसं, ते दिलं तरी त्यांना किती आनंद होतो. काही नाही तर शेवटी पाणी द्या, पाण्याच्या छोट्या छोट्या बाटल्या आपल्या घरात एवढ्या पडलेल्या असतात, एक पाणी भरून द्या किंवा लिंबू सरबत द्या, काही द्या, ते पोचतं त्यांना. तर उगाच आपण काय म्हणतो, हं वेडं वाकडं आपल्याही अंगात फार कळा, आपल्याला देवानं दिलंय म्हणून आपण मस्तीने लोकांना बोलायचं का? नाही बोलायचं. त्यांना मागायचं त्यांचं कर्म आहे आणि द्यायचं हे आपलं कर्म आहे, तर करा ना ते कर्म तुम्ही. हा माझा विचार आहे, पटला तर घ्या, नाहीतर तुमचं तुम्हाला काय करायचं ते करू शकता. तर आणखीन एक मी विषय आज बोलणार आहे, ते म्हणजे तो नंतर बोलते, आधी मी तुम्हाला प्रसाद नैवेद्य काय ठेवणार आहे ते मी आज दाखवते. हे बघा, मी या पद्धतीने इथे तूप भात घातलेला आहे. एका भाताच्या मुदीवरती दूध, साखर, तूप असं घातलेलं आहे. एकावर वरण भात घातलेला आहे, एकावर दही भात घातलेला आहे, एकावर तूप साखर घातलेलं आहे चपातीवर. सकाळी केलेला डोसा मी अख्खा एक ठेवला होता, त्यातला एक तुकडा ठेवलेला आहे, बटाट्याची भाजी आहे आणि इथे श्रावण घेवडा बीनस पण आहे, बीनस. तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मी माझ्या मनाने छान वाढलेली आहे. बुंदी ठेवलेली आहे, फरसाणा ठेवलेला आहे.
तर आता आपण हे ठेवायला बाहेर जाऊ, ठेवून येऊ आणि मग नंतर आपण बोलू. तर आता हे मी असं याच्यातनं घेऊन जाते. इथे या ठिकाणी मी धक्क्यावरती हे असं ठेवलेलं आहे कंपाऊंडवरच्या इथे. तर ह्याला आता मी फुलंही घालणार आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी फुलंही घातलेली आहेत. पाणी या पद्धतीने आपण फिरवून दक्षिण दिशेकडे तोंड करून आपण हा नैवेद्य दाखवलेला आहे. तसंच काकांनी इथेच पायामध्ये उदबत्ती दोन लावलेले आहेत, त्याच आपण ओवाळूया. हे भगवंता, हे पितरांनो, आम्ही तुमची खूप आठवण काढतोय, आम्ही प्रेम करतो, तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत. तर तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत राहू देत पितरांनो. नमस्कार, नमस्कार. आमच्या ज्या काही सुख दुःख असेल या सर्वांच्या मध्ये आम्ही तुमची आठवण काढतो. एवढंच नव्हे तर या ठिकाणी तुम्ही आम्हाला ताकद द्या, शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या. सगळ्यातून मार्ग काढण्याच्या वेळेला तुम्ही आमच्या सोबत राहा. भगवंत, भगवंत, भगवंत. हे 15 दिवस नाही तर आयुष्यभर आम्हाला तुमची आठवण काढण्याची इच्छा द्या. नमस्कार, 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 नमस्कार.